तर आम्ही घेतलेले आहे चुरोस आमच्यासाठी, ओनली विथ शुगर. ते चॉकलेट सोबत पण असतं, पण ते मला नाही आवडत एवढं, शुगर सोबत चांगलं लागतं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सॅटर्डे, जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. बाहेर जायचं आहे. ॲक्च्युली काल दिवसभर आम्ही पाण्यातच खेळत होतो, सहा साडेसहा तास आम्ही पाण्यात होतो आणि आल्यानंतर झोप तर चांगली झालीच आमची, पण एकदम थकल्यासारखं वाटत आहे. आणि आज आम्ही उशिराच उठलो, नंतर ब्रेकफास्ट, नंतर मग आता मी तर मसाले भातच बनवला होता दुपारच्या जेवणामध्ये. आणि आज असं वाटतं काहीच करावं असं वाटत नाही, आज असं असं पडूनच राहावं असं वाटत आहे. आणि बाहेर तर जायचं आहे, पण आता कसं सोमवारपासून परिबेलाची परत स्कूल स्टार्ट होणार आहे, तर मग घरात फ्रूट्स वगैरे किंवा काय भाज्या वगैरे आणायच्या आहेत, तर त्या आणायच्या आहे. म्हटलं आपला चला ब्लॉग पण ब्लॉगला पण सुरुवात करूया. आणि इथे सुद्धा आपल्या भारतामध्ये कसं नवरात्र असेल किंवा गणपती असेल तर अशा वेळेस जत्रा भरते, तर इथे सुद्धा छोट्या छोट्या ठिकाणी वेगवेगळ्या एरियामध्ये अशी जत्रा भरत असते, लहान मुलांसाठी, परत मोठ्यांसाठी काही वेगळ्या गोष्टी असतात. तर आज जर पॉसिबल झालं, तिथे जाणं झालं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार, कारण की आत्ता निघालो आहोत, मग आता किती वेळ लागतो काही नाही, कारण ग्रॉसरी पण घ्यायची आहे. घरात आणून ठेवतो वस्तू, पण मग त्या संपतात, मग तर जावंच लागतं. आणि शनिवार रविवारी असतात शॉप्स वगैरे ओपन, पण ते फक्त बारापर्यंतच असतं. पण आज सॅटर्डे आहे, आमच्याकडे वेळ आहे, तर विचार केला सगळं जाऊन घेऊन येऊ. आणि परिबेलाचं पण जस्ट आवरून झालं. आणि हा आजचा दिवस कसा जातो किंवा आजच्या व्हिडिओमध्ये मला थोडंसं काय वेगळं दाखवता आलं तर नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण सर्वात अगोदर आपल्याला ग्रॉसरी घ्यायला जायची आहे. आणि बेला म्हणते का माझ्या आवडीचे जेवढे फ्रूट्स आहेत तू घे, तर नेहमी तिच्या आवडीचे आणि परी परीचे पण घेते, पण बेलाच्या आवडीचेच जास्त नेहमी फ्रूट्स असतात. दोघींना प्रचंड फ्रूट्स आवडतात आणि मी फ्रूट्स जास्त प्रमाणात घेऊन येत असते. म्हणजे एवढे फ्रूट्स वगैरे तर घेतलेले आहे, भाज्या बघते आता मी. वॉटरमेलन,
पायनॅपल पण आहे बघ इथे अननस.
हम्म
आणि पायनॅपलला इथे फ्रेंचमध्ये अननस म्हणतात आणि मराठीमध्ये पण अननस म्हणतात.
हम्म अननसच म्हणतात.
खूप लँग्वेजेसमध्ये पायनॅपलला अननस म्हणतात.
हो,
नाही.
म्हणून फ्रूट्स घेतलेले आहे. आणि आता वॉटरमेलन खायची इच्छा नाही, कारण की काय झालं माहिती, पाऊस पण पडतोय, तर त्यामुळे मग नको. आणि बघ हे छोटे छोटे साईजचे काकड्या आहेत आणि आठ युरो पर के जी आहे, म्हणजे या काकड्यांचे एक किलो आहे आठ युरो. कांद्याचे पात पण आहे चांगले, फ्रेश. शनिवार म्हटलं का गर्दी तर असतेच इथे. कांदे आहे याला, नाही तर नॉर्मली कांदे नाही राहत. दोन येलो कलरचे चेरी टोमॅटोज घेते परी फ्रान्सचे.
फ्रान्सचे फ्रान्स.
सामान घेऊन झालं आणि आम्ही आम्हाला जिथे जायचं आहे ना तिथे जाणं आम्ही ॲक्च्युली कॅन्सल केलं होतं, कारण की पाऊस येत होता आणि पाऊस आता थांबला आणि लगेच ऊन पडलंय बघा. तर आम्ही विचार केला चला जाऊ आता तिथे. आणि पुढच्या आठवड्यापर्यंत असणार आहे ना, दोन आठवडे असणार आहे ना ते, हा टू वीक्स आहे.
हम्म टू वीक्स आहे ते.
तर मग म्हटलं आज सॅटर्डे आहे जाऊन येऊ म्हटलं, माहिती नाही आता नेक्स्ट वीक पॉसिबल होणार का नाही. आणि त्याच रूटला आहे आम्हाला जायचं आहे ना, तर तिथंच त्याच रूटला आहे आणि आपलं घर लागतं ना, तर तिथेच आहे ते. तर असं काही फिरून वगैरे काही जायचं नाहीये. तर मग थांबू एखादा तास थांबू आपण तिथे आणि येऊ.
हम्म
तसं पण आता माहिती का सव्वा चार झालेले आहेत, तिथे पोहोचेपर्यंत साडेचार होतील, साडेपाच पर्यंत थांबून येऊ घरी, पावणे सहा होतील घरी येईपर्यंत.
हम्म म्युझिक.
गाडी पार्किंगला लावलेली आहे आम्ही आणि दोनशे मिनिटं दोनशे तीनशे मीटर अंतरावर आम्हाला चालायचं आहे. आणि म्युझिकचा पण आम्हाला आवाज येत आहे, कारण की आम्हाला माहिती आहे ज्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहोत ना तिथे पार्किंग वगैरे तर काय राहणार नाही, एकदम फुल असेल. म्हणून मग आम्ही विचार केला इथेच पार्किंग लावून देऊ, मग गाडी पार्क करू इथेच आणि मग आपण थोडंसं पाय पाय चालू. आणि हे बेट बेटर राहील आम्हाला असं वाटतं. परत ढगाळलं वातावरण. मला असं वाटतं राईट आहे इथे आणि
हम्म
लहान मुलांचं त्या साईडला आहे. पर इकडे जायचं बेला, राईड इथे बेला, राईड इथे, राईड तेच.
इथे एक स्लाइड आहे बघ, बघूया पहिले कशा कशी असते ती. हे बघ. अच्छा तू करताय का? ठीक आहे चालेल, करा मग. चालेल, तुम्ही दोघं करता का? ओके. हे बघ असे येतात ते.
हो
ठीक आहे, इथे बाय करायचं का तिकीट्स?
हो. पर्यंत बेला गेलेले आहे वरती.
इथे कॅमेरा पण आहे त्याचा तो.
हो हा, दोघे जात आहे दिसतोय ते.
हे बघा दोघं जाते ते.
त्यांना हे स्लायडिंगच करायचंय.
भरपूर मोठी आहे ती तर.
हो,
ते चांगलं आहे.
कॅमेरामध्ये दिसत असेल तुम्हाला परी बेला वरती पोहोचलेले आहे. बेला बसले आहे खाली, आता येईल. परी पण बसलेली आहे.
काय ग,
अगं माझ्या किती मला जम्प होते.
घाबरली का बेला तू? हा,
एवढा जोरात होता.
घाबरली? चला,
जसं आपल्या गावाकडे जत्रांमध्ये बंदुकीने फोडायचं असतं बघा, तसंच आहे सेम इथे.
आपण काय करू?
आणि आता एक राईड झाली, आता लहान मुलांच्या राईड त्या साईडला आहे, तर आम्ही त्या साईडला चाललो आहोत. खूप असं मोठ्या प्रमाणात नाहीये पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे मुलं आणि फॅमिली येऊन एन्जॉय करू शकते असं नाही का.
इथे पण काहीतरी बॉल्स मारायचे आणि मग ते विन होतं. वेगवेगळे टॉईज आहेत तिथे. आणि इथे हे डक डक कॅचिंग हा गेम पण खूप खेळतात. थांब परी, थांबा, बघूया आपण. हा, कॅच करायचे का? पण आपण पहिला अगोदर बघूया ना, बाकीचे राहायचं बघूया आणि मग नंतर घेऊ. ओके.
आहे बऱ्यापैकी मोठे तसं आहे.
तर इथे बघा, हे बंदुकीने बलून फोडायचे. एका रिंग मधले जर तिन्ही बलून फोडले तर मग कधी प्राइज असेल. गुड. आणि तुम्हाला बघा, ते किक मारून ड्रम्स मारायचे. हो, तुझा काय किक मारता येईल का एवढा? पण एकाच किक मध्ये तीन मारायचे. हे तर ते पेंडुलम आहे कोमल, हे खूप डेंजरस असतं असं.
Réservez vos places, réservez vos tickets avec les nous allons bientôt partir, nous allons bientôt commencer. Vite, vite.
ते नाही जिंके, परत ते जिंकत नाही करायचं आपण, विन नाही होत ते. हे खेळता का तुम्ही? हे बघ हे. ओके, हे घ्यायचं का आता?
हा, चार चार युरोचे
ठीक आहे, मग हे दोन घ्या. बाय का?
काय
ओके,
तिथे आहे नंबर, तुम्हाला बसून दे,
it's okay.
बसून घ्या. ओके, सोबत बसायचं वेगवेगळ्या.
थांब, तर येईल का? थांब, मी बघू का? थांब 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 बेला सर, समज हात कर ना. हा, पकडायचा फक्त. ओके, तर ही मिनी रोलर कोस्टर आहे, ते परिबेला खेळतात. ए बाय बाय. ते बंद नाही होत परी, ते वन बाय वन जातं, वन बाय वन. ते रोलर कोस्टर आहे छोटी, ते वन बाय वन जातं.
हा
पण
हो,
भरपूर गर्दी तरी पण. इथे पुढे पण काही आहे, ते आपण नंतर बघू.
पेंडुलम राईड आहे. मला इथंच इथंच बघून भीती वाटते.
ही तरी हाफच आहे, वन एटी डिग्रीज आहे.
तर दुसरं तर खूप मोठे असते.
आपण जे कुठे जातो शुभ फ्लॉवरला, तिथे थ्री सिक्स्टी डिग्री पेंडुलम आहे, म्हणजे ते पूर्ण राऊंड मध्ये जातं.
शुभ पावरला बघूनच भीती वाटते.
परिबेलाला अजून वेळ आहे थोडासा.
वन बाय वन जात आहे. आवडती चालल्या परिबेला आता. त्या परिबेलाने राईड्स केलेले आहे, दोन राईड्स करून झाल्या. मला असं वाटतं इथे फूड स्टॉल खूप कमी, त्या साईडला फूड स्टॉल.
इथे ती करायची का राईट आपण
नको, मला नाही करायचं, खरंच नको. का म्हणजे असं काल एवढं असं दमलो ना, तर मला असं ते काहीच करायची राईड्स नाही.
ते मुलांसाठी
काल केले ना राईड्स खूप, नाही का?
नाही, पण आपण तिकडे गेली होती, लक्षात आहे ना, आपण नेदरलँड्सला गेलो होतो, ॲम्स्टरडॅमला, तिथे केली होती ना.
हो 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 केली होती. असं इथे नाही फूड स्टॉल, त्या साईडला असेल.
हा, पुढचं आपण हे बघू आणि मग त्यानंतर तिकडे जाऊ.
हो बरी चल. बापरे, डेंजर एकदम.
Hier war das Ufer unserer Begegnung. Du warst schon draußen und kamst noch mal zurück. Du sagtest Hi und mir fehlten die Worte. War alles anders mit einem Augenblick. Ich war nie gut in Wahrscheinlichkeitsrechnen.
परिबेलासाठी vegetarian noodles. वा,
Einer von achtzig Millionen.
तर आम्ही घेतलेले आहे चुरोस आमच्यासाठी, ओनली विथ शुगर. ते चॉकलेट सोबत पण असतं, पण ते मला नाही आवडत एवढं. शुगर सोबत चांगलं लागतं ते. हम्म, मस्त क्रिस्पी आहे, महत्वाचं ऑइली नाहीये.
ही एक राईड आहे, त्याच्यामध्ये एकच आहे, तर इथे फिरवतात.
एक दोनच. जस्ट घरी आले मी आणि आल्यावर मी अगोदर चहा ठेवला आणि आम्ही चुरोस खाल्ले, ते गोड होतं, तर मग तिथं लगेच इमिजिएटली लगेच कॉफी प्यावीशी वाटली नाही. म्हटलं घरी गेल्यानंतरच चहा घेऊ. आणि परिबेलाने नूडल्स खाल्ले, त्यांना इतके आवडले. आणि ते बांबे नूडल्स चांगले असतात, मग त्याच्यामध्ये चिकनचं पण असतं आणि व्हेजचं पण असतं. आणि व्हेजचं ऑप्शन असलं का तर बरं असतं. आणि जेव्हा इथे क्रिसमस मार्केट असतं ना, तर तेव्हा तर त्या स्टॉलला तर त्या स्टॉलला तर खूप जास्त गर्दी असते. मागच्या वेळेस पण परिबेलाने खाल्लं होतं आणि मी सुद्धा ट्राय केलं होतं, तर तेव्हा खूप चांगला असा फ्लेवर येत होता. असं टिपिकल आपल्या इथे जसं चायनीज मिळतं तसं तर नाही एकदम लागत, कारण की इथले ते सॉसेस वगैरे थोडेसे वेगळे असतात आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर त्यामुळे मग थोडंसं डिफरंट टेस्ट लागतं आपल्याला जेव्हा आपण खातो. पण मग त्यांना पण तेव्हा भूक लागली होती आणि घरी आले, त्यांना म्हटलं आता खेळा तुम्ही. आणि ते मार्कर वगैरे आणलेलं आहे परीला, तर ती खेळत बसली. चहा घेते, कपडे वगैरे चेंज करते तोपर्यंत, आणि संध्याकाळचं काय आहे ते बघते. आणि आजचा दिवस तर असंच गेला, बाहेर गेलो, सामान वगैरे आणलं. आणि जे सामान आणलं होतं तर आय मास्क घेतलेला आहे बेलाने वगैरे. आणि जे सामान आणलं होतं ते पण मला आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे व्यवस्थित. तर समर चालू आहे म्हणून मी परिबेलासाठी पेप्सी घेऊन आले, दोन पॅकेट्स आणलेले आहे. त्यानंतर हे एक आणलेलं आहे चोको केक आहे तो. खूप जास्त अति भाज्या घेऊन नाही आले मी, थोडकेच थोडेच घेऊन आले. आणि हे परत चेरीज टोमॅटो, वांगी फ्रेश दिसते, ही अशी या टाईपची वांगी आणलेली आहे, दोनच घेऊन आले. काकडी आणलेली आहे, पालक फ्रेश होता, त्या पॅकेटमधलंच मी पालक घेऊन आले.
तर हे पटकन ठेवून देते. आता डिशवॉशरमध्ये भांडे लावून दिले, भांडे ठेवून घेईल. तुम्हाला म्हटलं ना थोडंसं दमल्यासारखं झालेलं आहे मला, असं वाटतं हे हा जो भाजीपाला आणलेला आहे ना पटकन मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि थोडासा आराम करते. आणि कसं आता सोमवारपासून परिबेलाची स्कूल सुरू होईल आणि मग सगळे फ्रुट्स वगैरे संपून गेले होते, मग फ्रुट्स पण मग पाहिजे. मग फ्रुट्स घेऊन आले, मग ॲपल घेऊन आले, हे दोन ऑरेंजेस घेऊन आले, मुळा घेऊन आले मी. हे बघा आपल्या इथे जसं मुळा मिळतो तर इथे पण अगदी मुळा तसाच मुळा मिळतो. इव्हन चार पाच प्रकारचे वेगवेगळे मुळ्यांचे प्रकार असतात. तर म्हटलं याचा मुळ्याचा ठेचा आहे ना खूप छान लागतो, हिरव्या मिरचीमध्ये भरपूर कोथिंबीर घालून भाकरीसोबत पण छान लागतो आणि चपातीसोबत पण भात छान लागतो. इव्हन मुळ्याचे पराठे पण खूप छान लागतात. म्हणून मला म्हटले तर तुला जर मुळ्याचे पराठे जर करायला जमले तर कोमल तू कर, ते जमले तर मुळ्याचे पराठे करेल. जेव्हा मी करणार तेव्हा ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार.
बेला खूप दमली होती, बेलाला झोपवलं मी. इथे जेवण झालं, कांद्याची पात बनवली होती आणि भाकरी बनवल्या होत्या. ॲक्च्युली रात्री आता भाकरीच खाव्याशा वाटतात, मग परिबेला पण खातात म्हणून मग मी ते बनवलं. आणि लवकरच आता मी झोपते, कारण की ना मला खूप झोप यायला लागली आता. हे बघा आय मास्क लावून झोपली होती तर काढून घेते मी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.